नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्या भावाचे निधन झाले आहे. यापूर्वी त्यांच्या दोन भावंडांचे निधन झाल्यामुळे हा एकुलता एक भाऊ त्यांच्यासोबत होता, पण आता तोही सोडून गेला आहे. त्यामुळे त्या खूप खचल्या आहेत. भावा बहिणीचे नातं हे शब्दाच्या पलीकडचं असतं. या नात्याला कधीच वयोमर्यादा नसते. लहानपणी एकमेकांची छेड काढणे, एकमेकांच्या वस्तू जबरदस्ती वापरले ते बहिणीचं लग्न झाल्यावर भावाने सतत तिच्या आठवणींना व्याकुळ होणं असं गोड नातं असतं. रक्षाबंधन आणि भाऊबीज या दोन सणांची भाऊ बहीण विशेष वाट पाहत असतात. पण यंदाच्या रक्षाबंधन आधी सुनील इंडस्ट्रीला भाऊ म्हणजेच अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उषा नाडकर्णी यांच्या सख्या धाकट्या भावाचे निधन झाले आहे. गेल्या वीस जूनला उषा नाडकर्णी यांचे भाऊ मंगेश कलबाग यांचे निधन झाले आहे. भावाचं असं अचानक जाणं उषा नाडकर्णी यांच्या जीवावर बेतलं आहे. उषा नाडकर्णी यांना दोन भाऊ आणि एक बहीण होती. पण त्यांचा एक भाऊ बऱ्याच वर्षापूर्वी गेलेला, तर बहीण दोन हजार सोळामध्ये देवाघरी गेली होती. त्यामुळे मंगेश कलबाग हा एकमेव भाऊ त्यांच्या पाठीशी खंबीर होता. मंगेश हे एक उषा नाडकर्णी यांचे धाकटे बंधू असले तरीही त्यांना कधीच आपला मायेची सावली कमी भासू दिली नव्हती. सुखादुखात ते नेहमी कायम त्यांच्यासोबत राहत होते. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी उषा नाडकर्णी आपल्या भावासोबत अतिशय उत्साहानं सर्व सण साजरे करत होत्या. परंतु आज त्यांचा भाऊ हे जग सोडून गेल्यामुळे त्या अगदीच एकट्या पडल्या आहेत. तर मित्रांनो, उषा नाडकर्णी यांच्या भावाला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.